लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
आळसंद ठिकाणी श्री सद्गुरू बाळूमामा क्षेत्र आदमापूर बघा क्रमांक 7 ह्या मामांच्या मेंढ्या आणि आज आमच्या मायाक्का नगर आणि भवानीनगर या ठिकाणी वास्तव्यास जाणार आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आमच्या गावातील धनगर समाज, सर्व समाजातली मंडळी आज या आगमनासाठी, यांच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने आम्ही उपस्थित आहोत. त्यानिमित्ताने या ठिकाणी पलूसवरून या ठिकाणी वालगाची मंडळी या ठिकाणी आले, त्यांचंही मी आळसंद ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो. त्याचबरोबर मामांच्या पालखीचं आमच्या आळसंदकर ग्रामस्थांच्या वतीने आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.
गावामध्ये सालाबादप्रमाणे बघा नंबर 7 या पालखीचं आगमन आज या ठिकाणी झालं. आमच्या समाजातील सर्वच लोकांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन या पालखीचं मंडळ वादक मंडळ असेल, तसेच गावातील सर्वच आमच्या समाजातील व या बाळूमामाच्या वरती प्रेम करणाऱ्या भक्तांनी मोठ्या उत्साहात या पालखीचं आज मिरवणुकीचा सोहळा या ठिकाणी चालू आहे. तसेच या पालखीचं आम्ही 4 दिवस झाले आमच्या मायाक्कानगर येथे या ठिकाणी या पालखीचं वास्तव राहणार आहे. तरी माझी आपल्या माध्यमातून आळसंद व आळसंदच्या परिसरातील सर्वच भाविकांना विनंती आहे की मामाच्या दर्शनासाठी आमच्या आळसंद गावामध्ये मायाक्कानगर रोड या ठिकाणी पालखीचं वास्तव्य, तरी आपण या दर्शनाचा लाभ घेऊन या बाळूमामाच्या आमच्या या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं व आम्हाला सहकार्य करा. आमच्या पूर्वजांपासून चालत आलेली आहे आणि येणारी सुद्धा इथून पुढच्या काळात सुद्धा अतिशय अतिशय मोठ्या ताकदीनं या पालखीचं स्वागत आम्ही मोठ्या उत्साहात करीन असं मी तुम्हाला या ठिकाणी.